राबोडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमील शेख हत्याकांडाचा फेरतपास करण्याचे आदेश मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिलेत. हा विषय डॉक्टर जितेंद्रआव्हाड यांनी अधिवेशनात मांडला होता, त्यामुळे फेरतपास प्रक्रिया सुरू झाली आहे. याबद्दल जमील शेख यांच्या मुली जोबिया आणि जायरा यांनी डॉक्टर जितेंद्रआव्हाड यांची निवासस्थानी भेट घेऊन आभार व्यक्त केले. डॉक्टर आव्हाड हे आमच्यासाठी लढत असल्यानं न्याय दृष्टीपथात आलाय, असं या मुलींनी सांगितलं. तसंच मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना पत्र लिहून ऋणनिर्देश व्यक्त केलेत. डॉक्टर आव्हाड यांच्याकडेच त्यांनी हे पत्र सोपवलं असून मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना हे आभारपत्र द्यावे अशी विनंती केली आहे. डॉक्टर जितेंद्रआव्हाड यांची भेट घेतल्यानंतर झोबिया आणि जायरा यांनी सांगितलं की आव्हाड यांनी विधानसभेत आम्हाला न्याय देण्यासाठी संघर्ष केला, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी अठरा जुलै रोजी विधानसभेत केलेल्या भाषणात जमील शेख यांच्या हत्येचा फेरतपास करण्याची घोषणा केली. तसंच शेख कुटुंबाला न्याय देण्यास आपण बांधील असून योग्य तपास करून फडणवीस यांनी न्याय देऊ असं भाष्य केलंय. याबद्दल आम्ही बहिणी आणि आमची आई त्यांचे आणि विषय पटलावर आणणारे डॉक्टर जितेंद्रआव्हाड यांचे मनापासून आभार मानतो. आम्हाला लढण्याची प्रेरणा वैभवी संतोष देशमुख हिच्याकडून मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांनी आमचा आक्रोश पाहून फेरतपासाचा निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत असं नमूद करून त्या म्हणाल्या की नव्यानं होणारी ही चौकशी आणि तपास हा चांगला चांगल्या अधिकाऱ्यांच्या हाती द्यावा, जेणेकरून ते कोणत्याही आमिषाला आणि कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाहीत याची काळजी घ्यावी, कारण पैसा आणि राजकीय दबाव हे बरंच काही करून जात असतात. आता ज्यांच्याकडे तपास काम आहे त्या दिलीप पाटील यांनी करोडो रुपये उकळलेत. त्यांनी तपास भरकटवला आहे. तपास अधिकारी दिलीप पाटील अनेक पुराव्यांना बगल देऊन आरोपपत्रांमध्ये आरोपींना बाहेर सहाय्यभूत ठरणाऱ्या गोष्टी करून ठेवल्या आहेत असंही वकील सांगतायत. पण आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, त्यामुळे न्याय करत असताना योग्य त्या अधिकाऱ्यांच्या हाती तपासाची सूत्र द्याल याबद्दल आम्हाला खात्री आहे असं म्हटलंय.